नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येईल. विद्यार्थी मित्र, आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महिला व बालविकास भरती याचे 236 पदांसाठी जी रिक्रुटमेंट होती त्याची आता 10 ते 17 फेब्रुवारीपर्यंत पेपर आयोजित करण्यात आले होते. तर ते आता पेपर झालेले आहेत, परंतु बरेच विद्यार्थी आता मला मेसेज करून विचारत आहेत की सर, पहिली रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येईल? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कसं आहे, तलाठी या पदासाठी जी भरती घेण्यात आली होती तर त्याच्यामध्ये जवळपास TCSने 20 ते 25 दिवस पहिली रिस्पॉन्स शीट देण्यासाठी लावले होते. त्याचप्रमाणे जर BMC क्लर्कचं जर आपण पाहिलं तर 3 ते 12 डिसेंबरपर्यंत त्यांनी पेपर आयोजित केले होते आणि अवघ्या 4 दिवसामध्ये म्हणजेच 16 डिसेंबर रोजी त्यांनी आपल्याला पहिली रिस्पॉन्स शीट दिली होती. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, कुठंतरी TCS आता पहिली रिस्पॉन्स शीट देण्यासाठी आता 20 ते 25 दिवसाचा कालावधी न घेता जवळपास म्हणजे हार्डली 5 ते 6 दिवसांचा कालावधी घेत आहे. त्याच्यामुळे जर विद्यार्थी मित्रांनो 10 ते 17 फेब्रुवारीपर्यंत आपले पेपर झाले तर जर आपण पकडलं तर 25 फेब्रुवारीपर्यंत आपल्याला पहिली रिस्पॉन्स शीट मिळेलच. परंतु जर विद्यार्थी मित्रांनो काही जर थोडी अडचण आली तर 28 फेब्रुवारी म्हणजेच फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगपर्यंत किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या वीकपर्यंत आपल्याला आन्सर शीट मिळणार म्हणजे मिळणारच. त्याचप्रमाणे बरेच विद्यार्थी मेसेज करून विचारत आहेत की सर, Safe Score किती आहे? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता Safe Score किती असणार आहे हे तर मी आत्ता प्रेडिक्शन करू शकत नाही, कारण की आता पहिली रिस्पॉन्स शीट येईल त्याच्यानंतर आपल्याला अंदाजित कळेल की विद्यार्थी मित्रांना कसे मार्क मिळाले आहेत. परंतु नक्कीच महिला व बालविकास भरतीची जे cutoff आहे ती हाय जाण्याची शक्यता आहे, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना पेपर हा इझी गेलेला आहे, कारण की त्यात मॅथ्समध्ये मॅथ्स तर नव्हतं परंतु रिझनिंग होतं आणि रिझनिंग हा बऱ्याच विद्यार्थ्यांना सोपा जातो आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी 25पैकी 25 मार्कही घेतलेले आहे. त्याचप्रमाणे मराठी हा विषयही सोपा होता आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्याच्यातही 25पैकी 22 ते 23 मार्क मिळवलेले आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो इथेच 45 to 47 mark त्यांनी अचीव केलेले असतात. त्याच्यामुळे जर त्यांना करंट अफेअर, हिस्ट्री हे विषय जर त्यांना चांगले गेले तर नक्कीच विद्यार्थी मित्र त्यांना 75 ते 80 प्रश्न त्यांचे बरोबर येऊ शकतात. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो नक्कीच महिला व बालविकास भरतीची लिस्ट हाय जाणार आहे. तरी पण विद्यार्थी मित्रांनो आपण पहिली रिस्पॉन्स शीट आल्यानंतर आपण किती cutoff जाणार याच्यासाठी आपण एक डिटेल व्हिडिओ बनवू. त्यासाठी तुम्ही विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.